नमस्कार, ज्ञानअमृतवाणी या चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण पाहतोय संत तुकाराम महाराजांचा नित्यपाठामधील अभंग. त्या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज असं म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊन हानी केली. रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणी जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकचे केवळ, रज तो सकळ मायाजाळ. तुका म्हणे येते सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. तर या पाच ओव्यामध्ये हा एक अभंग संत तुकाराम महाराजांनी अतिशय खूप चांगल्या पद्धतीनं उपदेश या ठिकाणी दिलेला आहे. पहिल्या ओळीमध्ये ते असं म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. जन्माचं जर मूळ आपण शोधलं किंवा त्याच्यामध्ये संशोधन केलं, जन्माची सगळी कहाणी बघितली, जन्मस्थिती पाहिली, तर दुःखच आहे म्हटले. कारण ज्यावेळेला एखादा जीव मातेच्या गर्भामध्ये नऊ दिवस नऊ महिने जे दुःख आहे, ज्या कळा आहेत, त्या मातेला सोसावे लागतात. आणि त्या गर्भामध्ये तो जीव ज्यावेळेला वाढत असतो प्रतिदिन, त्यावेळेला मल मूत्र यामध्ये त्याचा जन्म असतो. अतिशय वेदना त्या जीवाला होतात आणि तो सतत सातत्यानं एकच ध्यास करतो की मला आता जन्म मिळावा. म्हणजे कारण त्याच्यामधून बाहेर पडणं हे त्याच्या त्याची एक त्या ठिकाणी ध्यास लागलेला असतो. आणि मग त्याचा जन्म होतो आणि जन्म झाल्यानंतर त्या गर्भामधल्या सगळ्या घटना, त्या अवस्था त्याला काही दिवस आठवत असतात. ते सगळं दुःखच आहे. आणि म्हणून संत तुकाराम म्हणतात की जन्माचं मूळ जर शोधलं तर त्या जीवाला अतिशय दुःख आहे, वेदना आहेत, त्रास आहे. आणि तो जन्म घेतो आणि जन्म झाल्यानंतर मग तो या पृथ्वी तलावर येतो आणि हळूहळू मग त्याचे आई वडील त्याला काही ज्ञान देतात, विचार देतात आणि मग मग हळूहळू त्याला या मृत्यूलोकावरच्या सगळ्या घटना माहीत होतात. असा तो जन्म. आणि तो जन्म कसा होतो तर पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी. तसं पाहिलं तर चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये ज्यावेळेला जन्माला यावं आणि मरावं, तिथं जे काय पाप झालं, तिथं जे कर्म झालं, त्या कर्माला अनुसरून, कर्तव्य कर्माला अनुसरून तो जन्म मिळतो. मग आपण कोणतं कर्म करतो, कसं करतो, त्या कर्माची फलश्रुती काय आहे, त्याला अनुसरून हा जन्म मिळतो. म्हणजे त्या जन्मामध्ये पाप आणि पुण्य याची बेरीज केली जाते.
पुण्याचा चिरा आणि पापाचा चाराचुरा तुळा भरलीसे नरदेहा, हे ज्यावेळेला समान होतं त्यावेळेला माणसाचा जन्म मिळतो. आणि संत तुकाराम म्हणतात की नरदेहा येऊन हानी केली. या ठिकाणी असं का म्हणतात की नुसतं जन्माला येणं आणि मरणं हे तर चालूच आहे आणि हे चक्र काय थांबणार नाहीये. मग नुसतं जन्माला येऊन काय उपयोग आहे? तर जन्माला आल्यानंतर आपलं सार्थक कशात आहे, कशासाठी जन्म मिळाला याचा शोध घेणं खूप गरजेचं आहे. नुसता जन्माला यायचं आणि मरायचं असे हजारो लोक जन्माला येतात आणि मरतात, कोणतंही त्या ठिकाणी त्यांचं साध्य नसतं, कोणताही हेतू राहत नाहीये आणि मग त्यांचं नुसतंच हे चक्र चालू राहतं. नरदेह हा माणसाचा जन्म, याच्यामध्ये चांगलं वाईट सत्य या सगळ्या गोष्टी कळतात आणि त्या जाणून आपण परमार्थ केला पाहिजे, तरच या जन्माचं सार्थक होऊ शकतं. पुढं ते असं म्हणतात, रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याच गुणे जगी वाया गेला. खरं तर तीन गुणाला अनुसरून त्याचा जन्म होतो, रजगुण, तमगुण आणि सत्वगुण. मग त्या गुणाचे गुणधर्म त्यांनी सांगितलंय. तम म्हणजे काय, तर नरकच केवळ आहे. राग, तम म्हणजे राग, क्रोध आणि अतिशय दांभिकपणा या रोगामध्ये असतो, रागामध्ये असतो. आणि हा राग म्हणजे क्रोध अनावर होतो आणि त्याचं जीवन पूर्ण त्याच्यामध्ये त्या क्रोधामध्ये जातं. ज्या माणसाला जास्तीत जास्त राग येतो त्याला सगळं जग हे क्रोधामध्ये जाणवतं आणि त्याच्यामध्ये त्याचा जन्म जातो. आणि क्रोधामध्ये आत्मशांती लाभत नाहीये, रागामध्ये ज्ञान प्राप्त होत नाहीये, तो ईश्वर प्राप्तीकडं भक्ती मार्गाकडे तो येत नाहीये, तापट स्वभावाचा माणूस. रजगुण म्हणजे काय, तर पूर्णपणे संसार आणि प्रपंच. रजगुणामध्ये प्रपंच होतो, संसार होतो, काय हवं नको या सगळ्या गोष्टी कळतात. जी हाव असते, जो लोभ असतो तो संपत नाहीये. आज किती मिळालं याच्यापेक्षा जास्त मिळालं पाहिजे आणि ते जास्त मिळालं तरी आणखी त्याची हाव थांबत नाही आणि ती वाढतच राहते. हे रजगुणामध्ये होतं. मग इथं काय पाहिजे? रज तो सकळ मायाजाळ. रज कसा आहे? रजगुण आहे तो मायाजाळ आहे, मायेवी आहे आणि याच्यामध्ये माया मोहामध्ये तो रजगुणामध्ये जीव राहत असतो आणि त्याच्यामध्ये त्याचा जन्म व्यर्थ जातो. म्हणून तमगुण आपल्याला नको आहे, रजगुण आपल्याला नको आहे, तर आपल्याला पाहिजे सत्वगुण. म्हणून तुकाराम महाराज येथे म्हणतात, तुका म्हणे येथे सत सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ आहारनिशी. सत्वगुण सत्वगुण माणसाला आवश्यक आहे आणि सत्वगुण जर मनामध्ये असेल तरच तो परमार्थाकडे वळतो, तरच तो भक्ती मार्गाकडे वळतो, तरच त्याला ईश्वर प्राप्ती होते. सत्वगुणामध्ये राहत असेल, सत्य, सदाचार या चांगल्या गोष्टी, सद्गुण हे जर असतील तरच तो परमार्थाकडे जातो, सद्गुरूची प्राप्ती त्याला होते आणि त्याच्यामध्ये त्याचा त्या जीवाचा उद्धार होतो.
कारण परमार्थ हा अहर्निशी, अहर्निशी म्हणजे रात्रंदिवस, रात्रंदिवस तुम्हाला परमार्थ करता येण्यासारखा आहे. कारण हा परमार्थ अहर्निशी कसा करता येईल, तर कोणत्याही मंदिरामध्ये कोणत्याही मंदिरामध्ये जप तप ध्यान धारणा ह्या गोष्टी करण्याची काही गरज नाही. तुम्ही घरी बसून सुद्धा तुमचं नैमित्तिक कर्म करत असताना, नित्य जे कर्म आहे, दैनंदिन जे कर कार्य आहे ते कार्य करत असताना सुद्धा तुम्ही परमार्थ करू शकता आणि तो मनातून करायचा आहे. त्याचबरोबर त्याला जोडून एक दुसरा अभंग आहे, अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. रात्रंदिवस तुम्हाला तुम्हाला परमार्थ करता आला पाहिजे. आणि आडमार्ग म्हणजे वाईट मार्गाला पाय ठेवून चालणार नाही, अशा प्रकारची सूचकता, अशा प्रकारचा उपदेश त्या ठिकाणी केला आहे. आडमार्गे जे कोणी जन जातील त्यातून काढील तोच ज्ञानी. आड आडमार्गामध्ये, वाईट मार्गामध्ये जर कोण गेला तर त्याला काढणारा कोण आहे, तर ज्ञानीच असावा लागतो. आणि ज्ञानी कोण असतो, तर सद्गुरू असतो. तोच ज्ञानी खरा दुजियासी, वेळोवेळी त्याशी शरण जावे. मग जो ज्ञानी आहे, ज्याला ज्ञानी म्हणतो आपण, तो गुरु आहे आणि तो गुरु आपल्याला याच्यामधून बाहेर काढू शकतो. परंतु आपल्याला सत्वगुण अंगामध्ये पाहिजे आणि सत्वगुणाच्या माध्यमातून आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि तो ज्ञानी कसा असतो, तोची ज्ञानी खरा दुजियासी, वेळोवेळी त्याशी शरण जावे. म्हणून त्याला शरण गेलं पाहिजे काया वाचा आणि मनानं. सर्वांनीच त्याला सर्व दृष्टिकोनातून जर आपण ईश्वराकडं, गुरुकडं जर शरण गेलो तर आपल्याला ईश्वराचा मार्ग प्राप्त होऊ शकतो. मग त्यानंतरची जी अवस्था आहे, त्यानंतर जे ज्ञान आहे ते असं आहे, आपण तरेल न देई ते नवल, कुळे उद्धरील सर्वाची ती. तर तुम्हाला ज्ञान झालं, तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती झाली, तुम्हाला अध्यात्म कळालं, तत्वज्ञान तुम्हाला कळालं, तर तो तुमच्या पुरतं मर्यादित राहत नाही. मग तुम्ही इतरांना पण तुमचं कुळ उद्धरून जातं. आईकडलं, वडिलांकडलं, दोन्हीकडलं तुमचं कुळ उद्धार पावलं जातं केवळ अध्यात्मामुळं, ज्ञानामुळं. आणि शरण गेल्याने काय होते फळं, तुका म्हणे कुळ उद्धारिलं. म्हणून त्यांनी पुढच्या ओळीमध्ये सांगितलं गेलं की एक माणूस एखाद्या घरामध्ये जर अध्यात्माला गेला, अध्यात्म त्याने घेतलं, भक्तिमार्ग घेतलं, तर त्याचं घर, घरातले सगळे सदस्य आणि आपतेष्टसुद्धा तो त्या आडमार्गातून बाहेर काढतो, अज्ञानातून बाहेर काढतो आणि संसार प्रपंच करत करत परमार्थ कसा करावा अशा प्रकारचा उपदेश त्याला प्राप्त होतो. म्हणून सर्वांना संत तुकाराम महाराज शेवटी विनवतात की सत्वगुण अंगी धरा, तरच तुम्हाला परमार्थाची वाट शोधता येईल. आणि त्या दृष्टिकोनातून हा जो अभंग आज आपण पाहिला, तर इथंच आपण या चर्चेमध्ये थांबूया. धन्यवाद.